चिंचोली गाना तुमी साथी का या चिंचोली निवडणुकीसाठी उभे या चिंचोली जिल्हा सर्कल लाख सुविधा आहे शिक्षण आरोग्य स्वच्छता पाणी पुरवठा याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी मी उभा आहे आता काय प्रश्न तुम्हाला जनतेच्या या सर्कलमध्ये प्रचार करताना बऱ्याच अडचणी अनेक अडचणी आहेत वंचन आहे रोड रस्ते आरोग्याचे शिक्षणाचे बरेच बऱ्याच समस्या ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन बरं निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले प्राधान्य कशा महिला बचत गट शिक्षण आरोग्य याच्यासाठी काम करेल स्वच्छता बरं आता सध्या निवडणुकीच्या धुमाळीमध्ये असं काय वाटतं की तुमचा विरोधक स्ट्रॉंग आहे असं लोक म्हणतात नाही माझ्या मते स्ट्रॉंग वाटत आमच्या मागं सो आमदार संजय रते जाधव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं त्यांच्याकडे असलेलं खातं याच्या माध्यमातून आम्हाला विकासाला चालना आहे आणि आमचा विरोधक स्ट्रॉंग नाही असं मला कथ्ता वाटत नाही जनतेला काय सांगाल आता जनतेच्या आतविरोधी जनतेला मी एकच कळकळीची विनंती करतो इकडं तिकडं मतदान करू वाया घालवू नका तुम्ही धनुष्यवाणी निशेने पाहून ह्याच निशेनेवरच मतदान करा आणि भरघोस दिवस मला विजय करा मी तुमचा कटिबद्ध आहे पाच वर्ष तुम्ही सांगाल ते काम मी करेन बरं खर्च आता तुम्ही जे काम कौन्चा -कौन्चा काम हो तर परत पाणीपुरवठा योजना आहे स्वच्छता आहे शिक्षण आहे आरोग्य आहे आहे आणि खास करून महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून विविध काम करण्याचे मी प्रयत्न करील आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणीसाठी ते काही अडचणी मिळाला नाही त्यांच्यासाठी मी काम करेन लाडक्या बहिणी समजा जर काही अडचणी असल्या समजा तर तुमच्या सॉल्व्ह करशा हो एकनाथ शिंदे आमचे आमदार संजय राधव यांच्या माध्यमातून आम्ही ते सांगतो हे मला सर्वसामान्य शेतकऱ्यांची जाण आहे आणि त्यांचे विविध प्रश्न मी स्थानिक असल्यामुळं कोणाचाही प्रश्न राहू द्या डी पी राहू द्या काही गाडी अडचणी राहू द्या लाईटच्या असू हो द्या मी चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध राहील आणि मी शेतकऱ्याचा पुत्र असल्यामुळं मला त्यांची सगळी जाणीव आहे मी आमदाराच्या माध्यमातून निधी आणून त्यांचं काय म्हणजे काम करण्याचा मी पुरेपूर -पुरे प्रयत्न करेन आणि शेतकऱ्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहणार आहे मी काही गाडीतून फिरणार नाहीये फोर गरिबांसाठी माझेच दरवाजे चोवीस घंटे उघडे राहतील आणि मी चोवीस घंटे चिंचलेला स्थानिक आहे मी काही बायाच्या व्यक्तीने काही आयात केलं ना उमेदवारने काय म्हणतात मतदानासाठी मी स्वयंभू स्वतः माझ्या पक्षाच्या वतीनं माझ्या आमदार साहेबाच्या वतीनं आणि मुख्यमंत्र्यांच्या वतीने एवढंच आवाहन करतो की तुम्ही धनुष्यबानी शिवानीवर भरघोस मतानं मला निवडून द्या मी तुमचं पाच वर्ष बांधील राहील आणि माझ्यासोबत पंचायत समिती गणात तुम्ही असलेल्या अनुराधा संतोष जयस्वाल या आणि सविता जगन जंगले यांनाही भरघोस मताने निवडून द्या